शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, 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 शंकर बाबा माऊली,
माऊली जय माऊली,
शंकर बाबा माऊली, रे माऊली, शंकर बाबा माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली,
हे माऊली माऊली रे
माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली,
हे माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली रे
माऊली, माऊली, शंकर बाबा माऊली,
हे लाल बाबा माऊली,
शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली,
माऊली रे माऊली,
शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली,
शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली, शंकर बाबा
माऊली, माऊली रे माऊली,
शंकर बाबा माऊली, माऊली जय
माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे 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 माऊली,
शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली, शंकर बाबा माऊली,
माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली,
शंकर बाबा माऊली,
माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली, शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली,
शंकर बाबा माऊली,
माऊली रे माऊली,
लहानू बाबा माऊली,
माऊली रे माऊली,
लहानू नाथा माऊली, माऊली जय
माऊली शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली, रे माऊली सत्यदेव बाबा माऊली रे माऊली सत्यदेव बाबा माऊली, माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली,
माऊली खरे सावली, माऊली जय माऊली
शंकर बाबा माऊली,
माऊली जय माऊली शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली शंकर बाबा
माऊली, माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली
शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली शंकर बाबा माऊली,
माऊली रे माऊली
शंकर बाबा माऊली, हे माऊली जय माऊली शंकर बाबा माऊली, माऊली जय माऊली शंकर बाबा माऊली,
माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली, माऊली रे माऊली शंकर बाबा माऊली.
सद्गुरुनाथ लहानुजी
महाराज
की जय. सद्गुरुनाथ सत्यदेव बाबा महाराज की जय. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय.
सद्गुरुनाथ शंकर बाबा महाराज की जय.
सब संतन की जय.
नमः पार्वती पते हर हर महादेव
की जय.
सर्वांनी खाली बसावं.
पाठ ठेवून पटा त्याच्या खाली पाठ.
यानंतर महाशिवरात्रीच्या पर्वतावर समर्थ सद्गुरू शंकरबाबा हे आपल्याला प्रवचनास सुरुवात करत आहेत, तरी आपण सर्वांनी शांततेनं ऐकून घ्यावं.
पूजनीय गुरुदेव, चराचरात दृश्यरूपाने वास करणारी गुरुदेव शक्ती, शिवाप्रती पुसे भवानी, आपण अखंडित हृदय भवानी, निरंतर सहजासनी जैसे तैसे आहात. माझ्या मनाची करावी तृप्ती, तुमचे पासून सर्वांची उत्पत्ती, ऐसे असता ध्यान तुमची चित्ती कोणाचे ते सांगा. यावरी संतोषी वेला कर्पूर गौर, म्हणे बरवा पुशिला विचार, तेच सुख स्वरूप निर्धार सांगतो तुझे. नरदेही सुगम उपाय, अजपी धरी सोय, नरतोची नारायण होय उलटोनी पाहता. नरतोची नारायण ज्या हृदय सोहम स्मरण, निश्चित चुके जन्म मरण अखंडित समाधी. समाधी समथावस्था जीवात्म परमात्मने, सहयोग योग इत्युक्तम जीवात्म परमात्मने. मायबापो, जीव आणि शिव या दोन्हीचा समन्वय जिथं होतो त्याला समाधी असणे म्हटला जातो. आणि समाधीचा हा समन्वय जो असा असतो, जीव एवं शिवम साक्षात तेजो ब्रह्म भवित खलु. <clears throat> जीव शिवाचा समन्वय झाला की परब्रह्माचं स्वरूप प्रत्यक्ष प्रगटीकरणाला येत असतो. मग आता एका ह्याच्यात सांगितलेलं आहे जपयोगात परध्यानम, <clears throat> जपयोगात परध्यानम, ध्यानातर ज्ञानम प्रवर्तते, अपरोक्षानम ध्यानयोग विशिष्यते. सतत जप करायला लागलो तर प्रत्येक श्वासाचे 21,600 जप होतात रात्र दिवसाचे.
आणि ठराविक वेळ म्हणून आपण त्याचं चिंतन करायला लागलो होतो. एकाग्रता तर एकता मनाच्या ठिकाणी होत नाही. <clears throat> मन हे अतिशय चंचल असतो. एका मिनिटात दिल्लीचा गल्लीत, गल्लीचा दिल्लीत, वाऱ्याला जसं अडवलं जसं कठीण आहे तसं मनाला ताब्यात घेणं फार मोठं कठीण आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतो, योग अभ्यासाने मन ताब्यात येऊ शकतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अद्भुत्थाम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. मी या द्वापार युगामध्ये जरी असलो तरी कलियुगामध्ये सुद्धा माझी पूर्वज शक्ती जी आहे ते निरंतर आहे, ते अविनाशी आहे. त्यालाच अविनाशी आनंदघन म्हणतो आपण. ज्याला आपण अलक्ष अगोचर गोसाई, अलक्ष झाले सहज भावी, अलक्षा लागली से देवी त्या निरंजनाचे, त्या निरंजनाचा प्रकाशू शिव झाला तृतीय अंशू, त्या शिवापासून प्रकाशू महाचैतन्याचा, त्या महाचैतन्याचे उदरी एक पुरुष जन्मला निराधारी, त्या पुरुषापासाव सुंदरी मूळ माया ते, त्या मूळ मायेच्या पोटी ओंकार जन्मले शेवटी, ओंकारा पासाव धुर्जटी महारुद्र तो झाला. त्या महारुद्रांच्या तेजे भगवान विष्णू जन्मले सहजे, त्या विष्णू कमला माझी आला तो विधाता, त्या विधात्यापासूनही जाणा पिंड ब्रह्मांडाची रचना अशा सांगितले आहे कुणाशी गुरु निवृत्तीनाथे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्रतयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला.